अखंडमंडलाकार व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरवे नमः. ओम. हरि ओम. खरं तर ज्ञानेश्वरी नित्यपाठावर बोलायचं योजून आलेलो होतो, पण ध्यानाबद्दल थोडं बोलावं असं मनात आलं, म्हणून मग तो विषय थोडासा बाजूला ठेवतो. ध्यान, त्याच्यामध्ये दोन प्रकारचे कॉम्पोनंट्स हे चालू असतात. ध्यान करतो असं आम्ही ज्या वेळेला म्हणतो त्यावेळेला त्याच्यामध्ये एक आहे म्हणजे स्मरण आणि दुसरं आहे स्फुरण. ध्यानाची प्रक्रिया पुन्हा पुन्हा ऐकलेली आहे, ध्यान करतो आहोत, ध्यानाबद्दल चिंतन करतो आहोत. शास्त्रग्रंथांमध्ये, गीतेमध्ये किंवा स्वामीजींनी जसं परमामृत चिंतनामध्ये सगळं ते डॉक्युमेंटेड करून ठेवलेली आहे प्रोसेस. ध्यानयोग त्याच्या 21 ओव्या आहेत प्रक्रियेच्या, या सगळ्या आम्ही वाचलेल्या आहेत, त्यामध्ये मध्ये आठवतात. आणि त्यानुसार ध्यान करायचं म्हणजे काय करायचं हे आमच्या बुद्धीला आता कळलेलं आहे. ते तितकं वळलेलं नसलं अजून करताना प्रत्यक्ष तरीसुद्धा कळलेलं मात्र आहे की असं असं करायचं. ते म्हणजे शांत बसायचं, सरळ बसायचं, शरीर हलकं असताना, निवांत असताना एकूण सगळ्या गोष्टी दोन भुवयांच्यामध्ये लक्ष केंद्रित करायचं. सुरुवातीला दीर्घ श्वास घ्यायचे, संतांचं स्मरण करायचं, श्वासावर लक्ष केंद्रित करायचं आणि जो मंत्र आम्ही घेतो आहोत छोटासा सोहम, ओम, श्रीराम किंवा अन्य कोणताही, तर तो श्वासावर चालू ठेवायचा. श्वास नैसर्गिक पद्धतीने जसे येतील तसे येऊ द्यायचे आणि त्याच्यावर तो मंत्र चाललेला आहे आणि दुसरा काही विचार नाही. ही अगदी बेसिक प्रक्रिया. आणि त्याच्यानंतर मग जसजसं ते ॲडव्हान्स होत जाईल तसतसं धारणा धरणे की तो मंत्र म्हणजे मी.
मग ओम म्हणत असेल तर ओम म्हणजे मी, सोहम म्हणत असेल तर सोहम म्हणजे मी, असं स्वतःला बुद्धीने बजावणे आणि तेच धरून राहण्याचा प्रयत्न करणे, ही सगळी प्रक्रिया जी आहे त्याच्यामधून मग हळूहळू मीची जाणीव वेगळेपणाने कळायला लागते आणि मग ती जाणीव शुद्ध करून घ्यायची. म्हणजे व्यक्तिमत्वाचा ज्या वृत्ती अंतःकरणावर उठत असतात त्या जाणीवेच्याच आधारे तेव्हा हळूहळू कमी होत जात फक्त जाणीव आहे अशा प्रकारच्या अवस्थेला जायचं आहे. हे आता आमच्या डोक्यामध्ये कंप्लीट मॅप रजिस्टर्ड आहे. आणि आता आम्ही ध्यानाला ज्या वेळेला बसतो त्यावेळेला तो मॅप आम्ही परत परत उगाळत राहतो आतमध्ये, की हे असं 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 झालं पाहिजे. आणि प्रत्येक वेळेला तो तसं होतंय की नाही हे बुद्धी चेक करत राहते की असं चाललंय, नाही चाललंय, जमलंय, नाही जमलंय, असं मोमेंट टू मोमेंट ते रजिस्टर होत राहतं. आणि मग ते जमतंय जमतंय असं वाटतं तोपर्यंत ते परत निसटत पण राहतं, हे पण कळतं. ही ध्यानाची प्रक्रिया आहे का? तर हो, कारण आम्ही ध्यानाची प्रक्रिया असं ज्या वेळेला म्हणतो त्यावेळेला बहुतेक वेळेला आम्ही धारणेची प्रक्रिया उगाळत असतो. धारणा, ध्यान, समाधी अशी जी अंतरंग योगाची आहेत शेवटची तीन अंग, तर त्याच्यामध्ये आम्ही ज्यावेळेला ध्यान करतो असं म्हणतो त्यावेळेला मुख्यतः आम्हाला ज्या धारणा बुद्धीने कळलेल्या आहेत आणि त्यावेळेला त्या करायच्या आहेत असं पकडून ठेवायला लागतं. ती धारणेच्या प्रांतामध्येच आम्ही बहुतेक काळ असतो. तसं राहण्याची आवश्यकता आहे, नाहीतर मग ते कुठल्या कुठेच जाईल. एकतर झोप लागेल, नाहीतर कुठले तरी विचार येऊन वेळ संपून गेली ध्यानाची, असं होऊ शकतं. म्हणून हा शब्द बरोबर नाही, पण घोड्याला एका डायरेक्शनमध्ये न्यायचं असेल तर त्याला बाजूला झापडं लावण्याची आवश्यकता असते. हे आपण झापडं लावत नाही आहोत, आपण शुद्ध मार्ग, शास्त्रशुद्ध मार्ग समजून घेतोय तर्कशुद्ध रीतीने. पण ध्यानाला ज्या वेळेला बसतो त्यावेळेला त्या घोड्याला इकडच्या तिकडच्या गोष्टी दिसत राहिल्या तर तो तिकडे तिकडे जात राहील, म्हणून ती झापडं लावलेली असतात. तशी बुद्धीला पण अनेक गोष्टी दिसत राहिल्या तर ते हे करून बघू, ते करून बघू, मग नामच घेऊ, मग असं गुरूंचं स्मरण करून बघू, ह्या सगळ्या गोष्टींना झापडं लावलेली आहेत की एवढंच करायचं <laughs> की श्वास, मंत्र, स्व, त्या प्रांतामध्ये ते चाललेलं आहे, पण ते पुन्हा पुन्हा बुद्धी चेक करते आहे. म्हणून आत्मसंस्थम मनःकृत्वा न किंचिदपि चिंतयेत ही जी टर्म घातलेली आहे पुढे की न किंचिदपि चिंतयेत, ती आम्ही तितकी फॉलो करत नाही. आम्ही चिंतनच करतो ध्यानाचं.
आत्मसंस्थ होण्याऐवजी आम्ही आत्मसंस्थ होण्याचं चिंतन करतो आणि ती कसे होता येईल, कसं होता येईल असं आम्ही स्वतःला चेक करत राहतो. याला धारणा असं म्हणतात की धारणा बळकट करणं आहे ते पुन्हा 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 स्क्रू टाईट करणं स्वतःचं, आम्ही बरोबर करतोय ना, बरोबर करतोय. पण एका मर्यादेपलीकडे त्याचा उपयोग नाही आहे. ते टाकून आम्ही करू शकणार नाही हे तर नक्की आहे. हे आम्हाला करावं लागेल की अशा प्रकारे स्वतःला त्या मार्गावर आम्ही आहोत की नाही हे बघत राहणं. पण एका पॉईंटला आल्यानंतर हे जे स्मरण आहे मंत्राचं, मंत्राच्या साह्याने त्या मार्गाचं ते स्मरण, त्याला एक स्टेप मागे घेऊन जे स्फुरण आहे मीच, त्याच्याकडे लक्ष देण्याची एक आवश्यकता निर्माण होते. आणि ते जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ती व्यक्ती विचारांच्याच प्रांतामध्ये, मग ते विचार ध्यानाशी संबंधित आहेत, वेगळे काहीतरी विचार करत बसलेला नाही आहे, पण तो सगळा बौद्धिक कसरतीचा भाग राहतो तोपर्यंत, की तेच विचार विचार ठेवायचे, दुसरं काही करायचं नाही, ते काय तेच ठेवायचं, दुसरं काही करायचं नाही, मी आता सोहम शिवाय दुसरं काही करणार नाही, असं बुद्धीने स्वतःला बजावत राहणं म्हणजे ध्यान नव्हे. त्या प्रांतातच आहोत आम्ही, पण थोडे बाजूला घोटाळतो, मंदिराच्या आवारात फिरतो. आज ज्यावेळी जायचं असेल त्यावेळेला आता आम्हाला एवढं घोकून पाठ झालेलं आहे, कळलेलं आहे की आम्हाला स्ववशीत राहायचं, दुसरं काहीही नाही. मग आता हा पण विचार सोडून दे. रामकृष्ण असं म्हणत असत त्याप्रमाणे एका काट्याने दुसरा काटा काढला. पायात जर का काटा घुसला असेल तो काढणार कशाने, तर दुसरा एक काटा घेतला, त्याने हळूहळू तो काटा मोकळा केला, काढून टाकला. आता दोन्ही काट्यांचं काम झालं, <laughs> टाकून दे. हा आता ह्याने काढला म्हणून हा जपून ठेवण्यात खिशात काही पॉईंट नसतो. तसं ध्यानाची प्रक्रिया कळल्यानंतर मी ते वेगळ्या कंटेक्स्टमध्ये वापरत असत हा दृष्टांत, अविद्या आणि विद्या म्हणजे विवेकाच्या बाबतीत की वाईट विचार आणि चांगले विचार दोन्ही काढून टाकले, आता तत्वाशी संबंधित होऊन जा. त्याप्रमाणे ध्यानामध्ये पण प्रक्रियेचा विचार हा आवश्यक का आहे, तर मन भलतीकडे धावू नये म्हणून. पण पुढे प्रक्रियेचा विचार पण हा विचारच आहे हे आता कळलं. आणि हे कितीही काळ राहिलो आम्ही त्या प्रक्रियेच्या विचारामध्ये तरी ती प्रक्रिया तिथे आम्ही करत नसतो. ती प्रक्रिया ही आहे की स्वपाशी राहणे, आणि आम्ही करतोय ते स्वपाशी राहण्याचा विचार.
म्हणून स्वामींनी ते बायफर्केशन केलं होतं त्याप्रमाणे की एक जाणीव आहे आणि दुसरा म्हणजे जाणीवेचा विचार आहे. आणि आम्ही बहुतेक वेळेला जाणीवेच्या विचारामध्ये असतो की मी आहे, हा माझा विचार आहे, पण मी तो शुद्ध स्वरूपात धरणार आहे, हा पण विचार आहे, वृत्ती आहे. त्यामुळे ज्याप्रमाणे इतर वृत्ती उठतात, काही काळ राहतात आणि मावळतात, त्याप्रमाणे असा धारणेचा विचार पण काही काळ उठतो, तो राहू शकतो, आम्ही होल्ड करू शकतो, पण मनाला सवय नसते, थोड्या वेळाने ते मावळून जातो. मग मंत्र घेतो, मग मला जमत नाही हे रजिस्टर होतं <laughs> की कॉन्स्टंट राहत नाही. म्हणून जोपर्यंत आम्ही विचाराने किंवा चिंतनाच्या माध्यमातून जाणीव पकडायचा प्रयत्न करू तोपर्यंत ती कॉन्स्टंट राहणार नाही. आणि जाणीव जी आहे, मी असं ज्याला म्हटलं जातं, ती आम्ही जर का शांतपणे बसून बघितलं, हा प्रयोग करून बघायला अध्यात्माच्या प्रांतामध्ये कुठेही विरोध नाही आहे, शास्त्राधारे प्रयोग करायला काही अडचण नाही. मग आम्ही तो मार्ग थोडासा सोडतोय का? मार्ग सोडत नाही होत, आम्ही एक्सप्लोअर करतोय तो मार्ग जास्ती. त्यामुळे आता ह्याचं काय होईल, काही होणार नाही, एकतर कळेल किंवा नाही कळेल, आजपर्यंत नाही कळलं <laughs> तर करून बघू ना, काय प्रॉब्लेम आहे. जर त्याच्यामध्ये मंत्र पण नाही आहे, सगळं शांत आहे, केवळ काय उरलो तर मी उरतो, मी आहे, ही जाणीव सदोदित राहते. आणि ती जाणीव जर का धरायची आहे तरी मंत्राच्या हाताने आम्ही तिथपर्यंत गेलेलो आहोत, पण तिथे गेल्यानंतर आता तो मंत्राचा हात धरायला हरकत नाही आहे, पण तो विचारांचा हात सोडून द्यायला पाहिजे हळूच थोडासा काळ. आणि मग त्यावेळेला ती बुद्धी डायरेक्ट मी आहे या भानाशी येऊन थांबते. स्वभानी अवधान हे स्वरूपानुसंधान हे जे म्हटलं ते तिथे ॲक्च्युली होत असतं. आणि तोपर्यंत आम्ही त्या स्वभानी अवधानाचा विचार घेऊन कॅरी करत असतो. तिथे गेल्यानंतर तो थोडा वेळ तो हात सोडून दिला, केवळ स्व, तिथे कशाचा आधार उरत नाही मग, आणि आधाराची गरज पण उरत नाही, कारण केवळ मी आहे हे जाणवत असतं. आता तसं जाणवल्यानंतर पण बुद्धीला हे रजिस्टर होतं की आपल्याला हे जमलं, <laughs> आणि त्या सॅटिस्फॅक्शनमध्ये ती परत खाली येते आणि आता जमलं हे इम्प्रेशन घेऊन ती पुढचा काळ राहते. पण ते जमलं ते त्या सेकंदाला जमलं होतं. आता आम्ही परत त्या सॅटिस्फॅक्शन मूडमध्ये आहोत, बरं वाटतं. म्हणून शिष्या एकांती बैसावे स्वरूपी विश्रांतीस जावे असं जे म्हटलं जातं, म्हटलेलं आहे समर्थांनी, ते स्वरूपी विश्रांती हा जो भाग आहे, आम्हाला ध्यानामध्ये विश्रांती विश्रांती काही वाटतच नाही, आम्हाला दमणूक होते ते बौद्धिक, कारण आम्ही विचार करतो म्हणून दमणूक होते. ज्यावेळेला आम्ही जाणीव फोकस करून त्यात शांत राहू शकू त्यावेळेला ती विश्रांतीचा भाग होतो, कारण त्यावेळेला सगळे विचार केलेले आहेत, बाकीचे सगळे उद्योग मनाने थांबवलेले आहेत, शांतता आहे आणि दुसरं म्हणजे केवळ मी आहे, ह्याच्यामध्ये मला राहता येते विश्रांती. म्हणून त्याचा स्पर्श अनुभवण्यासाठी म्हणून जे स्मरण, कारण चित्ताला केवळ स्फुरणाशी संबंधित होऊन राहण्याची सवय नसते. मी आहे या जाणीवेवर निस्संगपणे राहा, त्याने ते तसं कधी केलंच नाही आहे, त्याला ते ऑड वाटतं. असं कसं काय की आम्ही आता मंत्र पण चालू नाही आहे, काहीच चालू नाही आहे आणि मी आहे, हे बरोबर नसावं, म्हणून ते परत सोहम करायला जातं. ते सोहम करायला जातं ह्याच्यामध्ये त्याचे अजून ती ॲबिलिटी डेव्हलप नाही आहे की त्याला स्वतःपाशी स्वच्या अनुभवामध्ये मंत्राविरहित राहण्याची सवय नाही आहे. त्याला शब्दांची सवय आहे, वृत्तींची सवय आहे. म्हणून मग ते मला तर जमलं ही वृत्ती घेऊन राहायला बघतं, परत ते मंत्र घेतं, घेऊ देत, हीच प्रोसेस आहे की त्याला ते एक सेकंदासाठी का होईना त्या जाणीवेचा स्पर्श झाला, कळत झाला किंवा नकळत झाला तरीसुद्धा आता अशा पद्धतीने गेल्यानंतर ती जाणीव कळते हे त्याला लक्षात आल्यानंतर आता ते तिथे शांत थांबतं. आणि मग हा जो प्रयोग आहे ध्यानामधला की मंत्रांच्या साह्याने तत्वाचा वेध घेणं आणि त्याच्यानंतर मंत्र थोडा काळ बाजूला ठेवून किंवा तत्वासंबंधीचा विचार किंवा जाणीवेचा विचार बाजूला ठेवून केवळ जाणीवेवर राहणं, ह्या अगदी 1-2 सेकंद जरी का आम्ही ध्यानामध्ये तेवढे घालवू शकलो, तेवढे मिळवू शकलो तरी त्या एकूण मार्गाला निसंदिग्धता प्राप्त होते की हा, ही जाणीव मला आता कळली आणि ते क्षण आता पुढे वाढवायचे आहेत हे कळतं. आणि हे कोणी सांगायला लागत नाही, कोणी दुसऱ्याने सर्टिफाय करायला लागत नाही, आपलं आपल्याला कळतं की हेच जे मिळालं मला एक सेकंदामध्ये, मला स्वपाशी राहता आलं म्हणजे तरी काय, हे सगळे शब्द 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 बाजूला होऊन ॲक्च्युली असं केलं की स्वपाशी राहा, स्वरूपानं सुंदर. म्हणून बुद्धिग्राह्यम अतींद्रियम सुखम आत्यंतिकम यत्तत्, बुद्धिग्राह्यम अतींद्रियम हे जे शब्द वापरलेत तर ते प्रत्यक्ष अनुभवण्याचं जे आहे ते ध्यानामध्ये अशा प्रकारे शब्द सोडून दिलेले आहेत आणि स्ववर राहता येत आहे. त्याने जे अंतःकरणाला होतं किंबहुना सोये जीव आत्मयाची आहे, तब जे होय तया नाम सुख, म्हणजे जाणीवेवर स्पष्ट राहता येणं. ती जाणीव पुढे चित्तामध्ये विलीन म्हणजे तत्वामध्ये विलीन होऊन गेली, त्याच्यानंतर होईल ते होईल, त्यावेळेला होईल. पण किमान आम्ही तो दरवाजा आता उघडलेला आहे, किमान तो किलकिला झालेला आहे, आता आम्हाला थोडंसं का होईना आतलं दिसतं आहे. हे भान किंवा हे सुख, किंवा त्याला मराठी शब्द मला पटकन सुचत नाही, पण ही तसल्ली <laughs> अंतःकरणाला मिळाली की ते मग चांगल्या प्रकारे. आता ध्यान ही एक आम्हाला स्वामींना दिलेली कमिटमेंट, शिष्य म्हणून जबाबदारी वगैरे सगळं सोडून जाऊन माझ्यासाठी हे मी करतो आहे, हे प्रत्यक्ष त्या व्यक्ती आवडीने करायला लागते, ज्यावेळेला त्याला जमायला लागतं. काही वेळेला त्या पोरांना कुठला विषय आवडत नाही तर मग त्यांना जनरली इंग्लिश, मॅथ्स हे विषय आवडत नसतात, कारण ते जमत नसतात. <laughs> म्हणून आम्ही ध्यान करतो आहोत स्वामींनी सांगितलं म्हणून, किंवा हेच श्रेयस्कर आहे हे आम्हाला बुद्धीला पटलं आहे, पण आवड लागली आहे का तर आतून नाही, उत्तर नाही असं येतं. पण आवड लागण्यासाठी म्हणून ते ज्यावेळेला जमायला लागेल त्यावेळेला त्याची आवड लागेल, आणि ते जमायला लागण्यासाठी म्हणून धोपट मार्गाने चालणं हा एक भाग आहे. पण त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडं स्वतःला स्पेस देणं, तो मार्ग कळल्यानंतर ते कशा पद्धतीने मी माझ्या पातळीवर एक्सप्लोअर करू शकेन ह्याच्यामध्ये काचकूच न करणं की काय होईल, काही होणार नाही, मार्ग तोच आहे, थोडासा एक पाऊल पुढे किंवा एक उडी मारून बघितली पुढे तरी काही प्रॉब्लेम नाही. नाही चुकलं, नाही कळलं तर आपला जो मार्ग आहे तो आहेच की ह्याने नाही कळत हे तरी कळेल की असं करून नाही कळणार तुम्हाला. म्हणून ध्यानामधून त्या स्मरणातून मीच्या स्फुरणाकडे येणं, आणि ते स्फुरण हे कशावरही अवलंबून नाही, माझ्या मंत्र घेण्यावर ते अवलंबून नाही, माझ्या व्यवहार करण्यावर ते अवलंबून नाही किंवा न करण्यावर पण ते अवलंबून नाही, ते सदोदित माझ्याबरोबर आहे. मग काय राहतं, त्याच्याकडे लक्ष देणं राहतं. ती जाणीव सदोदित आहे जर का आम्ही लक्ष दिलं तर, नाहीतर ते नुसतीच आहे, त्याच्यामध्ये त्याच्या आधारे आम्ही व्यवहार करतो आहोत. म्हणून ध्यानामध्ये आम्ही काय करतो आहोत तर अशा प्रकारे बाकीचे विचार काढून टाकले, प्रक्रियेसंबंधी विचार धरले, प्रक्रियेसंबंधी विचार पण बाजूला ठेवून थोडा वेळ प्रक्रिया केली, म्हणजे ॲक्च्युली स्ववर राहायचा प्रयत्न केला, त्याने ती जाणीव काही क्षणांसाठी आमच्या मनामध्ये प्रकाशित झाली. आता कळलं की हे माझं असणं हे कायम आहे, आणि मग ते माझं असणं कायम आहे हे आतमध्ये रजिस्टर झालं, स्वची जाणीव कळली, ते घेऊन आता मी व्यवहारात राहू शकतो. मी आत्ता बोलतो आहे त्यावेळेला पण मी आहे, आणि नव्हतो बोलत त्यावेळेला मी होतो, माझं लक्ष नव्हतं त्यावेळेला पण मी होतोच. अशा प्रकारे ते माझं असणं हे बुद्धी पुन्हा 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 रजिस्टर करते आणि सर्टिफाय करते की असं आहे. आणि मग ते स्वरूप अनुसंधान हे केवळ एखाद्या विशिष्ट जागी बसणं, एखाद्या विशिष्ट आसनामध्ये बसणं, ह्याच्याशी त्याचं असणं जे डिपेंडन्सी आहे ती कमी कमी होत जात. जिथे मी आहे तिथे मी आहे, तिथे माझ्या स्वतःकडे लक्ष देऊ शकतो.
आणि मग त्याच्यासाठी ती व्यक्ती हळूहळू सगळ्या प्रकारच्या डिपेंडन्सीज त्याच्या कमी होतात. गुरूंबद्दलची कृतज्ञता असतेच, मोठ्या भाग्याने अशा प्रकारचा मार्ग उघडून दिला, उलगडून दिला, मार्ग सांगितला, त्याच्यावर छोटे छोटे बारकावे सांगितले, अतिशय कृतज्ञता आहे. पण डिपेंडन्सी नाही आहे. आता ते भेटतील त्याच वेळेला आमचं ध्यान लागेल, त्यांच्या ठिकाणी जाऊ त्याच वेळेला ध्यान लागेल, काही आवश्यकता नाही. जिथे आहोत तिथे आमचं ध्यान लागलं पाहिजे. ह्याच्यासाठीच तर गुरूंनी सगळं हे वाङ्मय निर्माण करून दिलं, मार्ग निर्माण करून दिला. जर का त्या स्थानाशी सगळं महात्म्य असतं तर मग हे सगळं लिहायची गरजच नव्हती. या ठिकाणी येऊन ध्यान करा एवढंच सांगितलं असतं. विवेकानंदांनी जसं म्हटलं की जर का शास्त्र असेल तर ते कुठल्याही काळामध्ये, कुठल्याही परिस्थितीमध्ये, कुठल्याही माणसाला करता आलं पाहिजे, त्याचा अनुभव घेता आला पाहिजे. पण ध्यानयोग हे पण शास्त्र आहे आणि त्याच्यासाठी तो मार्ग चालणं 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 आणि त्याच्यासाठी म्हणून स्वाध्याय पण करत राहणं. आता याच्यासारखा जो श्लोक आहे की आत्मसंस्थम मनः कृत्वा न किंचिदपि चिंतयत, त्याच्यामध्ये आत्मसंस्थम मनः कृत्वा हे झाल्यानंतर किंचिदपि चिंतन न करणं, काहीही, किंचिदपि म्हणजे काहीही, काहीही नाही, केवळ जाणीव अनुभवत राहणं. आणि ती जाणीव पण दरवेळेला कॉन्स्टंट असल्यामुळे ती सदोदित आमच्या अंतःकरणामध्ये प्रकाशित होत राहते. सतत ते अंतःकरण वर्तमान काळात राहतं. त्यावेळेला कळलंय हा पण भाग आता गेला, आत्ता दरवेळेला ती जाणीव आहे. म्हणून आता आत्मप्रभा नित्य नवी असं जे म्हटलंय, आत्मप्रभा म्हणजे जाणीव, आत्म्याची प्रभा, आत्म्याचा प्रकाश, तो नित्य आहे आणि नूतन आहे, पुन्हा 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 रजिस्टर होतो आहे. तेची करून ठाणदिवे, म्हणजे ठाणदिवे म्हणजे दिवा. पूर्वी आपण ते ज्ञानेश्वर महाराजांच्या चित्रामध्ये बघितलं असेल की तो दिवा लावलेला असतो तेलाचा, आणि ते ठाणदेवी जो इंद्रियांशी चोरून जेवी तयासीच भावे, इंद्रियांचे सगळे व्यापार बंद केले आणि तो तेवढंच आता अनुभवतो आहे बुद्धीने, तयासीचं फावे म्हणजे त्यालाच मिळतं, मी ते सुख मिळतं. तत्व हे सगळ्यांमध्येच आहे, सगळेच तत्वस्वरूप आहेत, तत्व ओरिजिनली तत्वज्ञानाच्या दृष्टीने, पण ते अनुभवण्याचं भाग्य त्यालाच मिळतं की तो आत्मप्रभेचा म्हणजेच जाणीवेचा वेध घेण्याच्या प्रयत्नात राहतो. आणि त्याच्यासाठी म्हणून जे जी अंतःकरणाने जडत्व स्वीकारलेली आहेत ती सगळी जडत्व समजून घेतली तर ती बाजूला करता येतात. निग्रह, आता मी हे सगळं बाजूलाच करेन आणि स्वशी अवधान करेन, माझे सगळे आजपर्यंतचे, हा निग्रह लागतो, पण निग्रह काय दरवेळेला कामाला येतो असं नाही. आमची प्रकृती, आंतरिक प्रकृती एका विशिष्ट पद्धतीने बनत आलेली आहे लहानपणापासून. पूर्वजन्माचं आम्हाला माहीतच नाही काही, पण लहानपणापासून आम्ही एका साच्यामधून आलेलो आहोत आणि ते घेऊन आम्ही आंतरिक प्रकृती किती निग्रह करून करून करणार, जोर लावून लावून काय करणार. समजून घेतलं जर का की हे असं आहे की मी आणि याचा विचार याच्यामध्ये फरक आहे, त्यावेळेला मग त्याला काय सोडायचं नक्की एक्झॅक्टली हे कळतं आणि कुठे राहायचं हे कळतं. मग तिथे राहण्याची प्रॅक्टिस वाढवणं आणि त्याच्यामधून ती स्थिती जास्तीत जास्त काळ राखता येणं हे पुढचे टप्पे आहेत. पण किमान ते आम्हाला स्पर्श झालेला असलं पाहिजे. ह्या भावनेमधून जे काय आज बोलणं झालं ते स्वामींच्या चरणी अर्पण करून मी थांबतो. हरिओम तत्सत. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता, उपासनेला दृढ चालवावे, भूदेव संतांसी सदा नमावे, सत्कर्म योगे वय घालवावे, सर्वामुखी मंगल बोलवावे. जय जय रघुवीर समर्थ.